तर हॅलो गाईज, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचं आज बैलपोळा आहे, तर तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज कोणाकोणाच्या घरी पुरणपोळ्या असेल हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या घरी अस असतात, पण सध्या मम्मी गेलेली आहे बाहेर, म्हणून आज काय मम्मी पोळ्या करणार नाही. आज साधं सिंपल जेवण आहे. तर बघू संध्याकाळी खीरपुरी करेल, केलं तर करेल, नाहीतर नाही. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे की आज मम्मीने मला काम सांगितलेलं आहे, कारण की उद्यापासून माझी मम्मी घरी आहे, कारण की घरातला पसारा वगैरे आवरायचा आहे. आणि आमचं इथं इटाळ आहे ना, तर इटाळ संपलेला आहे, म्हणून त्यासाठी ते आवरावं लागतं वाटतं. म मम्मी असं म्हणती आवरावं लागतं, म्हणून आवरणार आहे उद्या. उद्या परवा दोन दिवस मम्मी घरी आहे, सगळं आवरायचं आहे. आणि उद्याचा पण ब्लॉग पडेल तुम्हाला, आमच्या घरात किती पसारा आहे आणि किती नाही हे तुम्हाला नक्की सांगेल. आणि आत्ता जस्ट मी उठलेली आहे, म्हणजे मगाशीच उठलेली आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत अडीच, अडीच वाज अडीच वाजलेले आहेत. आणि आज मला खूप उशीर झाला उठायला, कारण की सकाळी स्वयंपाक वगैरे करून जी झोपले होते की आत्ताच उठले. आणि आत्ता घरातलं सगळं काम राहिलेलं आहे, कपडे वगैरे सगळं राहिलेलं आहे. तर आत्ता कपडे बिपडे धुते. आणि मम्मीनी डब्बे घासायला लावले होते, तर हे डब्बे पण घासायचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तर सगळी डाळ वगैरे काढून ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे डाळ बीळ काढून ठेवलेली आहे, कारण की आज मम्मीने मला डब्बे घासायला लावलेत म्हणून डब्बे घासणार आहेत. आणि तुम्ही पण तुम्ही जेवलेत का नाही हे मला नक्की सांगा, जेवलेत का नाही. आणि इथं तेल आहे, कारण की ते चिकन तळलेलं तेल आहे, ते असंच आहे. आता कुठलं तरी भाजीत वापरावं लागेल, चपातीला तर आपण वापरू शकत नाही, कारण की ते तिखट आहे आणि चपाती पण तिखट वगैरे लागून उगाच माझी मम्मी ओरडेल. परत घरातले पण म्हणतील चपात्या तर अशा का केल्या, तिखट का केल्यात, म्हणून तर सगळं काम करायचंय. तुमचं काम झालंय का नाही मला नक्की सांगा. माझं माझं तर झालेलं नाही, आता मला कपडे वगैरे सगळं धुवायचंय. तर थोडंसं मला भूक पण लागलेली, पण नंतर ना जेवण करायचं, आत्ता नाही, आत्ता पहिलं काम मग जेवण. कारण की जेवण केलं ना मग असं काम करायचं असं इंटरेस्ट राहत नाही, कारण की असं मन लागत नाही, मग झोप येते. आणि मी तर भात खाते म्हटल्यावर मला तर सारखी झोप येईल. आणि आमची इथे एवढा पाऊस आहे ना, पावसाने तर नको नको केलेलं आहे आम्हाला, असं नुसतं पाऊस. आणि पावसामुळे कुठंच जाऊ शकत नाही बाहेर, तर चोवीस तास पाऊस आहे आमच्या इथं, सारखा पाऊस पडतोय, असं नको नको झालेलं आहे पावसाने. तुमच्या इथं पाऊस आहे का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आमच्या इथे तर आहे पाऊस, कारण की परवापासून तर रेग्युलर पडतोय, रात्रभर पण पडतोय, सकाळी पण पडतोय. आज म्हणलं थोडंसं बाहेर जावं. काल थोडंसं ऊन पडलं होतं बरं का, थोडंसंच पडलं होतं, जास्त नव्हतं पडलं. तर म्हणलं जरा थोडंसं बाहेर जावं. नेमकं आपण बाहेर जायचं म्हणलं की पाऊस चालू होतो आणि आता खूप पाऊस पण चालू आहे चालू आहे. म्हणलं की आता बाहेर जायचं होतं, बाहेर जायचं पण कॅन्सल केलं. म्हणलं की नाही, पावसाने एक तर जाऊ पण वाटत नाही, उगाच आजारी बिजारी पडलं तर दोन मिनिटांसाठी आपण जातो आणि पाचशे रुपये घालवतो, त्यापेक्षा नकोच, गपच घरात बसायचं. तर टी व्ही वगैरे बघत बसायचं, एवढं काय नाही. तर आता वगैरे भांडे बिंडे घासते. तर चला, थोडंसं सांगितलं होतं मम्मीने भांडे बिंडे घास, म्हणून आता भांडे वगैरे घासते. भांडे नाही, भांडे तर काय नाही, हे डब्बे घासायचे. घाण तर काहीच झालेले नव्हते, पण हे मम्मी लोकांचं असतं ना, काढून टाकायचं. आणि तुम्ही म्हणत असाल की हा डब्बा कुठं नाही, तर डब्बा इथं समोर ठेवलेला आहे, त्याच्यावर सामान ठेवते. नाहीतर तुम्ही म्हणता ना यांच्या घरात डब्बा कुठे गेला. तर आता डब्बे वगैरे घासते, तोपर्यंत विश्रांती घ्या. तर फायनली माझं अर्धा एक तास तर लागलाच मला हे सगळं पण डब्बे वगैरे घासायला. सगळं घासून वगैरे झाले. तर आता खिडकीत मांडून ठेवले. हवेने लय पडतायत आणि त्यात पाऊस येतोय ना सारखा, तर खूप असं पाणी वाळतच नाही येत. आणि बाहेर ठेवायला म्हणलं की फरशी पुसलेली आहे मी आत्ताच, तर जेव्हा वाळतील तेव्हा बघू. आणि आत्ता थोडंसं उघडणं असं थोडंसं आबाळ जरा गेलेलं आहे, तर आता थोड्या वेळाने जाणार आहे मी बाहेर. तर तुम्हाला नक्की दाखवेल मी कुठे जाणार आहे आणि कुठे नाही. असं मस्त असं वातावरण आहे हिरवगार, तिथं असं मस्त गवतात वगैरे जाणार आहे आम्ही. तर थोडंसं आवरून वगैरे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता मी जेवण करते, कारण की भूक लागलेली आहे मला, खूप भूक लागलेली आहे. आता पापड, उडदाचे पापड तळायचे. तुम्ही म्हणत असाल का उडदाचे पापड खाते, पण मला सारखे आवडतात उडदाचे पापड, म्हणून मी दररोज तळून खाते. तर उडदाचे वगैरे पापड, आणि काल रात्री मसूर केली होती, म्हणून आता मसूर पण खाते, खायची आहे. तर चला जेवण वगैरे करते, आवरल्यावर मी तुम्हाला दाखवते. चला, तर फायनली सगळं झालेलं आहे काम. <clears throat> सगळं काम आवरून बिवरून आत्ताशी निवांत झालेले आहे. आणि आत्ता मी का मागच्या व्हिडिओमध्ये म्हणले होते बघा मला पाणीपुरी खूप खायची आहे, तर मी आत्ता पाणीपुरी आणायला चालली आहे. तर चला मी तुम्हाला पाणीपुरी आता आणते वगैरे, आणि घरी आल्यावरच व्हिडिओ स्टॉप करते. तर चला, फायनली सगळं आवरून झालेलं आहे माझं घरातलं पण. आणि आता स्वयंपाक बघू मम्मी काय बोलल, काय करायचं काय नाही. मला तर इच्छा झाली आहे की खीरपुरी करायची, पण बघू मम्मी काय म्हणेल, मम्मीवर आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. फायनली मी चाललेले आहे, तर पाणीपुरी घेऊन आल्यावर दाखवते तुम्हाला. मी निघलेली आहे घरातून. तर आता पाणीपुरीचं दुकान आलेलं आहे. आता पाणीपुरी वगैरे घेईन. पाणीपुरी तर नाही घ्यायचं आता ठरलं, आता हे घ्यायचं मला भेळ. फायनली मी घेतलेले आहे भेळ, तर बघू शकता तुम्ही. तर आता घरी गेल्यावर खायची. तर चला, तर फायनली मी भेळ आणलेली आहे आणि मी त्यात काय कांदा टाकून मी खात नाही, कारण की मी कांदा घेतच नाही. बनवतानाच मी म्हणते की कांदा मला नको. आता भेळ वेळ खाते. तर आता इथं स्टॉप करते व्हिडिओ. नेक्स्ट ब्लॉगला भेटू आता आपण. तर चला नेक्स्ट ब्लॉगला भेटू आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर चला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगला भेटू, बाय. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.